राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अभिनेता नाना_पाटेकर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या दरम्यान वाहनातून उतरताच अजित पवार देवेंद्र फडणवीसांना नाना_पाटेकर यांनी कडाडून मिठी मारली.
या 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 या. अजित कुमार.
तर आम्ही फोनवर आलो की नाही, बोलणं न करता आलो की नाही.
अरे ते बोलवणे यांना कुठे कोणालाच बोलावणे ते एकदा घरी यायला बोलवलं.
नाही, मला एकदा फोन आला होता, म्हटलं नानाचा फोन येऊन गेला. आणि एवढं खायला मिळतात, अरे बापरे बापरे.
अभिनेते नाना_पाटेकर यांच्या घरी उपमुख्यमंत्र्यांनी गणेश बाप्पांचे दर्शन घेतले. नाना_पाटेकर यांनी केलेले सुशोभीकरण पाहून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचे कौतुक केले. सरते शेवटी देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी नाना पाटेकरांसोबत जेवणही केलं.
त्याच्यामध्ये
तिथे
तर लगेच ते त्यांना जेवायला बोलवलं.
हो. हे आपण विसर्जन करतो
हो, आपलं नेहमीच.
पण दरवेळेस नवीन आले.
हो.
नाही तरी पण तुम्ही त्या
हे आम्हाला सापडणार नाही कार्यक्रम
म्हणजे 2 मिनिटामध्ये.
बस. आता टोटल किती एकर झालं? लागून लागून म्हणजे 13 एकर दुसरा.
चला लागून.